akola जिल्ह्यातील अकोट तालुक्यात पोपटखेड व श्री संत गजानन महाराज विहीर संस्थांच्या बाजूला असलेले दहीखेड फुटकर व केलपाणी या गावाच्या लगतच शेतामध्ये शुक्रवार दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबरच्या रात्री आठ वाजताच्या सुमारास पट्टेदार वाघाने गवळी सुनील सुखदेव येवले राहणार केलपाणी याच्या मालकीचा बोकड पट्टेदार वाघाच्या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडला. तर याच परिसरामध्ये गेल्या एक महिन्यातली ही तिसरी घटना असून संपूर्ण परिसर वाघाच्या दहशतीमुळे व शेतकरी शेतकरी मजूरवर्ग राहत असून यांचे शेतशिवार जाणे हे मुश्किल झाले आहे. गवळी समाजाचा मुख्य दूध व गुराढोरांचा व्यवसाय असून यावर त्यांचा संपूर्ण परिवाराचा उदरनिर्वाह अवलंबून असतो. शेतशिवार ठिकाणी जंगलामध्ये गुरुवार सत्तावीस नोव्हेंबरला दोन दिवस अगोदरपासून सर्व गुरढोरे घेऊन अकोलखेड येथील शेतकरी कांचन जांभळे कपाशीमध्ये गुरे चारण्याकरिता गवळी लोक मुक्कामी रोहाटीवर होते. त्याच शेतात रात्रीला पट्टेदार वाघाने केलेल्या हल्ल्यामध्ये सुनील येवले व त्यांचा मित्र जयंत खंडारे हे विहिरीवर जेवण करीत असताना त्यांना गाई म्हशींना म्हशींचा हंबरडा फोडण्याचा व तडफडण्याचा मोठ्या प्रमाणात आवाज आला. त्यावेळी ते त्यांच्या कपाशी असलेल्या राहुटीवर धावत आले तेव्हा त्यांना पट्टेदार वाघाचे दर्शन झाले. यावेळी बांधलेल्या म्हशी, गाई, बकऱ्या इतर गुरेढोरे त्यांनी खुट्यावरील बांधलेले दोर तोडून हे सर्व गुरेढोरे वाघाने पकडलेल्या बोकड्याच्या दिशेने धावून पळले. त्यावेळी त्यांनी आरडाओरडा केला तेव्हा तेथून वाघाने पळ काढला. या झालेल्या हल्ल्यामध्ये सुनील सुखदेव येवले यांचा चाळीस हजार रुपये किमतीचा मोठा बोकड जागीच तडफडून ठार झाला. त्याचबरोबर बाजूला असलेली दुसरी राहोटी मनोज गोविंदा हेकडे राहणार दबिया यांचे मोठे पिल्ले असलेल्या बकरीवर वाघाने हल्ला चढविला. बकरीला वाघाने फरफटत नेत तिचा फडशा फाडला. वाघाच्या हल्ल्यामध्ये झालेल्या नुकसानाने गवळी समाज बांधव व ग्रामपंचायत सरपंच तथा सर्व ग्रामस्थ व टीका परिसरातील शेतकरी या पट्टेदार वाघाचा तत्काळ बंदोबस्त करावा व झालेल्या नुकसानीची भरपाई मागणी नुकसानग्रस्तांनी केली आहे. तर या प्रकरणी तीस नोव्हेंबर रोजी दहीखेड फुटकर गट क्रमांक शहाऐंशी मध्ये वन्य प्राण्याने हल्ला करून घटनास्थळावर पंचनामा पशुवैद्यकीय अधिकारी पणजकडून शवविच्छेदन करून बोकडला खड्ड्यात गाडण्यात आले. मालकास नियमानुसार भरपाई देण्यात येणार असल्याची माहिती वनपालाचे वनपाल एस पी राऊत यांनी दिली आहे. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, Satyaladha news, Akot.
अठ्ठावीस अठ्ठावीस तारखेला शुक्रवारी रात्री आठ वाजता माझ्या शेतामध्ये बैठक, गुरांची बैठक बसवलेली होती. तेव्हा रात्री आठ वाजता वाघा पट्टेदार वाघाने हल्ला केला. त्यांनी बोकडाची मान पकडली. मान पकडून हा इथं पंजा मारला. पंजा मारला असता म्हशीची दावण बांधलेली होती, तेव्हा सर्व म्हशी सैरावैरा धावू लागले. त्याची दावणं घेऊन सगळे पळायला लागले. तेव्हा वाघ पण या बोकड्याला ओढत होता आणि ओढत असताना त्यांनी काही अंतरापर्यंत ओढत नेलं आणि ओढत नेल्यानंतर मग म्हशी धाव धावत असताना मग तो वाघ पण त्या म्हशीच्या धाकाने पळून गेला आणि हे माणसं पण त्या वाघाच्या मागं कल्ला करत धावत गेले होते. तेव्हा या वा वाघाने पट्टेदार वाघाने या बोकडाला सोडून दिलं आणि पळून दुसऱ्या शेतामध्ये पळून गेला. तेव्हा आता वन वन्यजीव विभागाला माझी एकच विनंती आहे की त्यांनी ह्या बोकडाच्या मालकाला का भरपाई देण्यात यावी आणि हा बोकड कमीत कमी पस्तीस पस्तीस ते चाळीस हजार रुपयाचा बोकड आहे.
अकोट तालुक्यातील पोपटखेड गावात शिवारात आमचं ही केलपाणी गाव आहे आणि तिथून आम्ही हे ठिका म्हणून जंगल आहे इकडं. या जंगलमध्ये आमची बैठक आहे कांचनभाऊ जांभळेच्या वावरात. आणि आम्ही त्या विहिरीवर जेवण करायला गेलो आणि जेवण करायला बस बसलो असं की तिकडून आमच्या बकरावर वाघाचा हल्ला झाला. वाघाचा हल्ला झाला ना आमचा बकरा चिल्लवला, आम्ही पळत आलो. तत्पर्यंत आमच्या म्हशीनं दावणा फावना उपडून वाघा वाघाच्या अंगावर असे गेल्या तर ते वाघ तिकडं पळाला. तत्पर्यंत आम्ही आलो तर ते पट्टाला वाघ होता त्या इकडे तुरीमध्ये पळाला.
सरपंच कांचन विठ्ठल नागरगोजे बोलत आहे. आम एकोणतीस तारखेला एकोणतीस तारखेला इथे वाघाने हल्ला केलेला आहे व गवळी समाजाच्या गुरांवर हल्ला केलेला आहे. तरी माझी एकच विनंती आहे की त्यांच्यावर बंदोबस्त करावा.
जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.